मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
Bus stand परिसरातील रोडाचा अ, काम चारीचा सुरू झाला, हे कशामुळे सुरू झाला?
सावदा गावामध्ये एक आपला रहिवासी, आपला मित्र एक म्हणून संदीप दुसाणे यांचा मुलगा परवा दिवशी शुक्रवारी अचानक त्या चालीून पडलेला, त्याचा पायाचा एकदम दोन तीन ठिकाणी ॲक्सिडेंट म्हणून जेव्हा असं तोडफोड झालेली आहे त्याची, गाडीची पण झालेली आहे, त्याच्या पायाचा एक ऑपरेशन चालू झालेलं आहे. म्हणून आम्ही मिलिंद अग्रवाल यांना फोन लावला की सगळे तुम्ही काम केलेलं आहे, हे चाली सोडलेली आहे, का सोडलेली आहे तुम्ही? इथं लोक भरपूर पडताय, लेडीज वगैरे सगळे लहान लेकरं, यांना त्रास होतो आहे. ताबडतोब त्यांनी हे काम रविवारच्या दिवशी बी करून दिलं असं त्यांना आश्वासन दिलं आणि ते चालू होत आहे.
आज रोजी याचं काम सुरू झाला आहे, तुमच्या प्रयत्नाने सुरू झाला.
हो, आपल्याला का आपलं पूर्ण गाव असेल चांगलं व्हायसाठी आपण ते प्रयत्न केला होता आणि ते आज दिसत आहे, चालू झालेलं आहे काम.
कामाची पाहणी तुम्ही केली, काम निकृष्ट दर्जाचा होतोय की चांगला होतोय?
नाही नाही, काम त्यांनी एकदम चांगलं करायला सांगितलेलं आहे, आपण त्यांना ते पण नाव हो बोललेले आहे आणि आता तुम्हाला आता काही का होणार नाही असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आपल्याला.
ओके.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.